काही दिवसांपूर्वीच महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या पदाधिकाऱ्यांचा मेळावा भरला होता. त्या मेळाव्यात राज ठाकरेंनी आपल्या भाषणात वेगवेगळ्या मुद्द्यांना हात घातला. हे सगळे मुद्दे हाताळत असताना महायुतीतल्या पक्षांवर त्यांनी एक प्रकारचं टीकास्त्र सोडत झालेल्या विधानसभा निवडणुकीवर प्रश्नचिन्ह निर्माण केलं होतं. अर्थातच ईव्हीएम संदर्भात ते भूमिका मांडताना दिसले. आता या सगळ्यांमध्ये राज ठाकरे यांनी गिअर बदलला आणि आपल्या पक्षासाठी नवीन उपाययोजना तयार केल्या असं दिसायला लागलं होतं. अर्थात याचा सरळ सरळ फटका देवेंद्र फडणवीस यांना बसू शकतो अशी शक्यता असतानाच देवेंद्र फडणवीसांनी काल राज ठाकरे यांच्या घरी जाऊन त्यांची भेट घेतली आणि सगळा गेम फिरवला. या भेटीत असं महत्वाचे डाव टाकलेत की त्या डावात राज ठाकरे पुरते अडकणार आहेत असं बोलल्या जात आहे. आता नेमके ते डाव कोणते आहेत, त्या डावाचा परिणाम मनसेवर कसा होऊ शकतो आणि विशेष म्हणजे मुळात फडणवीस ते डाव कशासाठी टाकतात याबद्दल ह्या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करूयात. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहतायत maharashtrabhumi. लोकसभेच्या आणि विधानसभेच्या निकालामध्ये जमीन आसमानचा फरक होता. आता या दोन्ही निवडणुकातून पुढे आलेला निकाल जर आपण पाहिला तर त्याचा परिणाम आगामी काळात होणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकांवर कसा होऊ शकतो या संदर्भात वेगवेगळे तर्क विणले जात आहेत. पण मुंबईचं राजकारण सपशेल वेगळं आहे. म्हणजेच महाराष्ट्रात वेगळ्या मुद्द्यांवर निवडणुका होतात तर मुंबईची निवडणूक ही वेगळ्या मुद्द्यांवर होते. मुळात इथं विकासापेक्षा मुंबईवर वर्चस्व कुणाचं या उद्देशानं निवडणुकीत पक्ष उतरत असतात, आपली ताकद दाखवत असतात. त्याच हिशोबानं विचार केला तर विधानसभेला खरी shivsena कोणती हा उद्देश समोर ठेवूनच शिंदे आणि उद्धव ठाकरे रणांगणात होते. आता महानगरपालिकेला राज ठाकरे पुन्हा मुंबईत आपली ताकद वाढवण्याच्या अनुषंगानं स्वबळावर निवडणूक लढवतील असं बोलल्या जात होतं. एकंदरीत त्यांचा बोलण्याचा रोखही तसाच होता आणि हीच गोष्ट देवेंद्र फडणवीस यांनी हेरली अशी चर्चा. आता राज ठाकरे जर स्वबळावर लढले तर त्याचा सरळ सरळ फटका महायुतीला, विशेष म्हणजे भाजपाला बसणार आहे. कारण विधानसभेच्या निवडणुकीत बहुतांश ठिकाणी महायुतीला काटेकी टक्कर ही मनसेनं दिली. 6 ठिकाणी महायुतीला मनसेचा फटका बसलाय. आता साहजिकच महानगरपालिकेच्या निवडणुकीचं क्षेत्र लहान असल्यानं इथं मनसे बाजी मारू शकते. दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे महायुती आणि महाविकास आघाडी या दोन्हीला कंटाळलेले नागरिक राज ठाकरेंकडे जाऊ पाहत होते, पण राज ठाकरे यांनी महायुतीला पाठिंबा दिल्यानं त्या नागरिकांनी मतदान केलं नाही. पण आता जर ते स्वबळावर निवडणूक लढले आणि कोणाच्याही बाजूने जाण्यासंदर्भात त्यांनी भूमिका घेतली नाही तर त्याचा फायदा मनसेला होईल, अर्थात भाजपाला त्याचा फटका बसेल. आता इथं दोन शक्यता निर्माण होतात. एक म्हणजे राज ठाकरेंना स्वबळावर लढू द्यायचं आणि जिथून उद्धव ठाकरे व एकनाथ शिंदे यांचे उमेदवार असतील तिथून मनसेला उमेदवार उभे करायला लावायचा, किंवा मग त्यांना महायुतीत घेऊन जिथं शिंदेचे उमेदवार उभे राहू शकतात त्या ठिकाणी शिंदेचे उमेदवार न देता राज ठाकरेंचे उमेदवार उभे करायचे, असा फडणवीसांचा डाव असू शकतो असं बोलल्या जात आहे. म्हणजेच एका दगडात दोन पक्षी.
म्हणजे आता यातून काय स्पष्ट होईल, तर पहिली गोष्ट म्हणजे फडणवीसांनी राज ठाकरेंसोबत चर्चा केल्यानं अगोदरच एकनाथ शिंदे यांची बार्गेनिंग पॉवर कमी झाली आहे. दुसरी गोष्ट म्हणजे मुंबईत उद्धव ठाकरे यांना चेस करायचं असेल तर राज ठाकरे शिवाय दुसरा प्रबळ पर्याय नाहीये. म्हणजेच दोन्ही शक्यतांमध्ये भारतीय जनता पक्ष फायद्यात येतोय. तर दुसऱ्या बाजूला एकनाथ शिंदे आणि उद्धव ठाकरे या दोघांसोबतही राज ठाकरेंचे आज जसे संबंध आहेत ते त्यांच्यापेक्षाही जास्त बिघडतील. आता इथं जर फडणवीसांचा डाव फसला तर तोटा हा राज ठाकरेंचाच होणार आहे, कारण मनसे जिंकली तर शिवसेनेचे उमेदवार पडतील आणि मनसे हारलीच तर महायुतीचा उमेदवार जिंकेल. इन केस ठाकरे जिंकले तर भाजपा त्यांच्या सोबत देखील जाऊ शकते. म्हणजेच झाला फायदा तर तो मनसेचा आणि भाजप दोघांचाही होईल आणि तोटा झाला तर मात्र तो फक्त राज ठाकरेंचा होईल, अशा समीकरणाची चर्चा. यातला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे अगदी काही दिवसांपूर्वीच महायुतीवर ताशेरे ओढणारे राज ठाकरे हे महानगरपालिकेच्या निवडणुकीत जर महायुतीसोबत हात मिळवणी करत असतील तर त्यांच्या भूमिकेबद्दल जी चर्चा किंवा जे आरोप होत असतात ते आरोप आणखी प्रबळ होतील. पदाधिकाऱ्यांच्या मेळाव्यात त्यांच्या भाषणामुळे लोकांचा पाहण्याचा दृष्टिकोन जो बदलला होता तो पुन्हा एकदा बदलेल आणि राज ठाकरे यांच्याबद्दलची विश्वासार्हता आणखी कमी होईल. वरील 3-4 मुद्दे जर आपण पाहिले तर या मुद्द्यांच्या आधारावर कोणत्याही बाजूने विचार केला तर सध्याच्या परिस्थितीत तरी राज ठाकरे हे फडणवीस यांच्या चक्रात अडकताय असं दिसतंय. अर्थात काल त्यांच्या घरी नेमकी चर्चा काय झाली, या चर्चेला राज ठाकरेंनी प्रतिसाद काय दिला, या सगळ्या गोष्टी उघड झालेल्या नाहीयेत. पण फडणवीस अगदी चहा प्यायला राज ठाकरेंच्या घरी गेलेले नसतील, त्या पाठीमागे नक्कीच काहीतरी राजकीय कारण असणार आहे. याबद्दल अनेक ठिकाणी बोलल्या जात आहे. आता देवेंद्र फडणवीस हे राज ठाकरेंना खरोखरच जाळ्यात अडकवतील का, आणि महत्वाचं म्हणजे राज ठाकरे देवेंद्र फडणवीस यांच्या या डावात अडकतील का, याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट्स करून नक्की कळवा.